गेले एक वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या गावातील 20 ते 25 वर्षाचे तरुणांचा एक वर्षापासून सातत्याने महिन्याला 2 महिन्याला बळी जातोय आणि तो बळी जात असताना ज्या गावच्या लोकांना काय ज्या वेदना झाल्यात, त्यांच्या मायबापांना काय वेदना झाल्यात, केवळ आणि केवळ ह्या रस्त्याच्या किंवा प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळं एक वर्षाचा कालखंड असा गेलाय की आमच्या गावामधील की लोकांच्या वरती इतकी बेकार वेळ आली की मापाच्या बाहेर. आणि त्याच ठिकाणी रांजणगाव सांडस आहे, त्या रांजणगाव सांडसच्या देखील काही 20 ते 25 वर्षाचे तरुण हे देखील गेलेले आहेत. मग हे प्रशासन काय करतंय? खड्ड्यात खड्डा का खड्ड्यात लोक हे काहीच कळाना. आणि आज आम्ही चांगल्या पद्धतीने अधिक मान्यवर आहेत, मनशीचे माझे सहकारी मित्र निलेश बायती आहेत, त्याप्रमाणे शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष निलेशजी गव्हाणे आहेत, रांजणगाव सांडसचे माजी ग्रामपंचायतचे उपसरपंच संतोष मामा लोखंडे हे देखील आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते एकनाथ दादा नलगे हे देखील या ठिकाणी उपस्थितीत आहेत. तसेच आमचे सीताराम भाऊ नलगे आहेत, तसेच पिंटू मामा आहेत, रंदवे आहेत आणि सगळे पारगावचे काही मान्यवर या ठिकाणी उपस्थितीत आहेत. की दुःख बघवाना लोकांचं की खड्डे केवढाले आहेत आणि ह्या खड्ड्यामध्ये काय चाललंय आणि सगळी सगळी अतिशय घाणेरड्या पद्धतीने राजकीय लोकांचंही राजकारण चाललंय. कोण कुणाचं कोण कुणाचं ह्याच्यामध्ये काही कळत नाही. आणि मी एवढी विनंती करतो प्रशासनाला की तातडीने ह्या खड्ड्यांचा बंदोबस्त करावा आणि लोकांचे बळी थांबवावा अशी विनंती करतो प्रशासनाला. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.